एकोणीस चार दोन हजार दहाला जे दक्षता पथकाचा अहवाल आहे तो अहवाल पूर्णपणे आपले कैसरोद्दीन यांच्या विरोधात आहे. त्यांनी जे त्यांच्या जात पडताळणीच्या संदर्भात जे पुरावे दाखल केले होते, ज्यावेळेस मॅटर रिमांड झालं होतं, पूर्ण जे, जे डॉक्युमेंट दिले त्याचं कुठलं मूळ रेकॉर्ड अवेलेबल नाही, जे त्यांचा नातेवाईकाची कुठली व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आणि ते ज्याने जे जुने त्यांचं जे रेकॉर्ड शाळेचं आहे त्याच्यात मुस्लिम दाखवलं आहे आणि मोमीन जातीचा कुठंच उल्लेख नाही आणि एक दोन जे डॉक्युमेंट आहेत त्याची खडाखोड करून मोमीन शब्द टाकलेला आहे. या प्रकरणामध्ये दक्षता कमिटीने व्यवस्थित अहवाल दिला होता, मात्र ज्या व्यक्तीने यापूर्वी कोर्टात मॅटर दाखल केलं होतं त्यानं नंतर रिमांड झाल्यानंतर कुठले पुरावे दाखल नाही केले आणि समितीनं हा निकाल कैसरोद्दीन सारखा दिला होता आणि वैधता प्रमाणपत्र दिलं होतं. पण विशेष बाबमध्ये एकही कागद त्यांच्या फेवरचा नाही, कुठली व्हॅलिडिटी नाही, एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा कुठला बी ठोस पुरावा नाही. हे जे जे
बरं सर, जात पडताळणी समितीने जे चौकशी तीनदा केलेली केलेली आहे त्यांच्याकडून निकाल लागेल आहे सर?
निकाल लागलेला आहे पण काही पुरावे नाहीत. वरवर त्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये इलेक्शनला उभे राहिले हे सांगून त्यांनी गडबडीत निकाल लावून घेतलेला आहे आणि कुठली रिझनिंग दिलेली नाही. त्यामुळे आम्ही तक्रार अर्ज केली होती शासनाकडं. शासना शासनाकडे तक्रार अर्ज केला होता महाराष्ट्र शासनाकडे सचिवाकडं आणि सचिवानं मॅटर रिमांड केलेलं आहे आणि खालच्या कोर्टात ज्या समितीपुढं हजर राहा, पुरावे मांडा असं असं दिल्यानंतर प्रकरण हे केले. परंतु आता समितीने जो निकाल दिला आहे सात तीन दोन हजार चोवीसचा, प्रथम त्यांनी आम्हाला सांगितलं हे मुदतीत नाही, नंतर दुसरं कारण दिलं की एकदा व्हॅलिडिटी दिल्यानंतर हायकोर्टाचे एक हायकोर्टालाच अधिकार आहेत. ठीक आहे, आम्ही त्यांच्याकडे नियमाप्रमाणे गेलो, त्यांच्याकडे बाजू मांडली, पण ते कुठला त्यांनी सात तीन दोन हजार चोवीसच्या निकालपत्रामध्ये कुठलीही कागदाची तपासणी केली नाही आणि टेक्निकल पॉईंटवर हे प्रकरण फेटाळलेलं आहे. याच्याविरोधात आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन स्टॅम्प नंबर अकरा झिरो ब्याऐंशी ऑफ दोन हजार चोवीस हे याचिका दाखल केलेली आहे आणि परत फेर चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे आणि यांचं प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं. आणि कायदेशीर बाब म्हण म्हणजे अशी आहे की एकदा जर डॉक्युमेंट जर चुकीचे असले तर सोमोटो बी हे करू शकतं, कास्ट कमिटी करू शकते किंवा.
हाँ अजहर भाई,
मैंने कैसरुद्दीन ज़हीरुद्दीन के खिलाफ जो है केस डाला था रिचौकसी के लिए. मैंने माननीय सचिव मंत्रालय को कंप्लेंट किया था. वहाँ से पूना बार्टी को उन्होंने लेटर दिया. लेटर वहाँ से पूना बार्टी से समाज कल्याण के लिए आया. समाज कल्याण ऑफिस ने जो है कोई उसका रिप्लाई नहीं दिया, कोई एक्शन नहीं लिया, उसने उनके फेवर में रिजल्ट दिया.
प्योर मेरे जेड, हाँ
हाँ, उसके बाद में हमारे एडवोकेट माननीय श्री चंद्रकांत ठोंबरे साहब, हाईकोर्ट के उच्च न्यायालय के वकील साहब है, उनके फेवर में जाके उनसे बातचीत करके मैंने जो है हाईकोर्ट में याचिका दाखिल किया.
उनके मार्फत
अभी छुट्टी के बाद उसका निर्णय हो जाएगा और इंशाल्लाह उसके बाद जो है डायरेक्शन हो जाएगा.
आपको लगता है कि डायरेक्शन आप
बिल्कुल एक सौ एक टक्का डायरेक्शन हो जाएगा इंशाल्लाह, क्योंकि वो उसका जो है रिचौकसी चालू होना ही होना है, क्योंकि कोई भी डॉक्यूमेंट्स उनके
आपको अच्छा
अप्रूवल नहीं है, पूरा डॉक्यूमेंट्स उनके बोगस है.
वो कैसे आप काय पे सजा? उनके तो तीन बार जात पड़ताल समिति ने चौकसी की.
उनके उनके जो डॉक्यूमेंट्स उनके जो डॉक्यूमेंट्स है, जो जैसे डेथ सर्टिफिकेट हो गया, लिविंग सर्टिफिकेट हो गई, उनके सब जो है सब डबल डबल कॉपी है.
हाँ हाँ
उसकी वजह से वकील साहब से तफसील हुई बात, उन्होंने बोले ये रिचौकसी हो सकती है, इसलिए हमने जो है हाईकोर्ट में याचिका दाखिल कर दी.
चलेगा, ठीक है. आपका नाम?
शेख अजहरुद्दीन शेख मिसबाउद्दीन, khuldabad.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.